नवीन चष्म्याचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्ताशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
मिशन वान्लेस हॉस्पिटलचे डायरेक्टर विनोद भाऊ निकाळजे यांचा वाढदिवस साजरा. विद्यार्थ्यांना वही, पेन, पाण्याची बाटली आणि खाऊ वाटप करण्यात आले. पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय नानासाहेब वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरज तालुक्यातील बेळंकी येथील विकासनगर इथं हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी बेळंकी आणि विकासनगर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वह्या, पेन, पाण्याची बाटली आणि खाऊ वाटप करण्यात आल्यानं विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त करून मिशन मॅन माननीय विनोद निकाळजे साहेब यांच्यावर शुभेच्छांचा व्यास- व्यवर- वर्षाव केला. व्यासपीठावर वही वाटप उपक्रमाचा आयोजकांसमवेत राष्ट्रीय अन्न निवारणचे महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत कांबळे, राष्ट्रीय अन्न निवारणचे महाराष्ट्र उपाध्यक्ष संदीप घोलप, तानाजी कोरे, ग्रामपंचायत सदस्य बेळंकी, रिपाई आठवले गट कवठे महांकाळचे कार्याध्यक्ष सिद्धार्थ वाघमारे, लहू कोरे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन जिल्हा परिषद शाळा विकासनगर, विशाल माने, अध्यक्ष रिपाई आठवले गट कवठे महांकाळ, सागर आवळे, सामाजिक कार्यकर्ते मिरज, राज बाबर, सामाजिक कार्यकर्ते विटा, अंकुश भोरे, सामाजिक कार्यकर्ते मिरज, रोहन कांबळे, भारती हॉस्पिटल स्टाफ नगर सांगली, Pravin Awale, Bharti hospital staff nurse Sangli, Rohit Kamble, medical officer Qatar आदी मान्यवर उपस्थित होते. उपक्रमाच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा विकासनगर बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या शाळेतील शंभर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना प्रत्येकी तीन याप्रमाणे तीनशे वह्यांचं वाटप करण्यात आले, तर दोन पेन, एक पाण्याची बाटली आणि खाऊ वाटप करण्यात आला.